सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या नावाने अज्ञात व्यक्तीकडून बनावट फेसबुक अकाउंट तयार करण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. या फेक अकाउंटद्वारे नागरिकांकडे पैशाची मागणी केली जात असल्याची माहिती मिळाली असून नागरिकांनी सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांचं अज्ञात अनोळखी व्यक्तीने व्हॉट्सअप व फेसबुक या सोशल मीडिया ॲपवर आयुक्त यांचे फोटो व नाव नमूद करून बनावट फेसबुक अकाउंट तयार केले आहे. सदर फेक अकाउंटद्वारे चॅट तसेच फोनच्या माध्यमातून मित्र, नातेवाईक व इतर नागरिक यांच्याकडे पैशाची मागणी करण्यात येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची असून संबंधित व्यक्ती नागरिकांची दिशाभूल करून आर्थिक फसवणूक करण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या नावाचा व छायाचित्राचा गैरवापर करून करण्यात येणारी ही कृत्ये माझ्या वैयक्तिक व प्रशासकीय प्रतिष्ठेला धक्का पोहोचवणारी आहेत. सदर प्रकार हा सायबर गुन्ह्याच्या श्रेणीत मोडत असून याबाबत संबंधित सायबर पोलिसांकडे तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया करण्यात आली आहे, अशी माहिती सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली आहे.